नमस्कार, मी शिल्पा साम संजीवनीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे संतती प्राप्ती आणि आयुर्वेद. आयुर्वेदामध्ये असे बरेच काही उपाय सांगितले आहेत की जेणेकरून ज्या जोडप्याला आई-बाबा होण्याची इच्छा आहे किंवा ज्या जोडप्याला आपलं एक सुंदरसं बाळ हवं आहे अशी इच्छा आहे, अशा सगळ्यांसाठी अनेक उपचार सांगितले आहे. हे जे उपचार करून घेतले तर लवकरात लवकर त्यांच्या घरी पाळणा हा हलेलच, पण तो सुद्धा जे बाळ आहे ते अगदी सुदृढ आणि संपन्न असू शकेल. कसं हे आज आपल्याला समजावून सांगणार आहेत. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर विनेश नगरे. आपण यांचं स्वागत करूया. डॉक्टर साम संजीवनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टरांबद्दल मी आपल्याला परिचय करून देते. डॉक्टर विनेश नगरे हे स्त्रीरोगतज्ञ असून आयुर्वेदातील आयुर्वेदाचार्य ही पदवी तसेच MS स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी पुण्यातील सुप्रसिद्ध अशा टिळक आयुर्वेदिक महाविद्यालयातून घेतलेली आहे. गेली 15 वर्ष ते पुणे, मुंबई तसेच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी रुग्णांना सेवा प्रदान करीत आहेत. स्त्री आणि पुरुषांमधील वंध्यत्व या आजाराच्या शारीरिक आणि मानसिक आणि सामाजिक कारणांचा सतत वेध घेऊन त्यांचे उपचार करण्यासाठी वैद्य विनेश नगरे हे प्रसिद्ध आहेत. वंध्यत्वाच्या अनेक क्लिष्ट अशा केसेस त्यांनी आयुर्वेदाच्या माध्यमातून सोडवल्या आहेत. फक्त भारतातच नाही तर परदेशातही अनेक रुग्णांना त्यांनी उपचाराबाबत मार्गदर्शन केलेले आहे आणि आज आपण त्यांच्याकडनं हेच मार्गदर्शन करून घेणार आहोत. तुमच्या मनामध्ये जे जे काही प्रश्न असतील तुम्ही आता थेट डॉक्टरांना विचारा. फक्त आपला नंबर लिहून घ्या. आपला नंबर असा आहे 66843333. मुंबई बाहेरील सगळ्या प्रेक्षकांनी 022 हा STD code लावायचा. चला तर कार्यक्रमास सुरुवात करूया. खरं तर डॉक्टर, मला ह्याबद्दल विचारताना पहिला प्रश्न आपला असा विचारावासा वाटेल की मुळातच वंध्यत्वाची व्याख्या जर करायची झाली तर आपण कोणत्या प्रकारे केली पाहिजे? कारण आधुनिक शास्त्राच्या दृष्टीने वेगळी व्याख्या केली जाते आणि आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टीने ती वेगळी केली जाते. आपण काय सांगाल सर सुरुवातीलाच याबद्दल?
खरं म्हणजे वंध्यत्व म्हणजे मूल न होणे. लग्न झाल्यानंतर पहिलं 1 वर्ष किंवा 2 वर्ष साधारणपणे मूल होत नसेल, जर तुम्ही ते मूल न होण्यासाठी काहीही प्रयत्न केला नाही, म्हणजे कुठलं कॉन्ट्रासेप्टिव्ह नाही वापरलं, काही नाही वापरलं आणि तरीसुद्धा मूल होत नाही असं असेल तर त्याला वंध्यत्व रुग्ण असं मानलं जातं. मग ते वंध्यत्व रुग्णासाठी तपासणी म्हणून मग पुरुषाची आणि स्त्रीची वेगवेगळी केली जाते आणि त्यातनं जे काही निष्कर्ष निघतात त्या निष्कर्षांच्या अनुषंगाने त्यांची चिकित्सा केली जाते.
नक्की सर. मग हे जे नवदाम्पत्य असतं त्यांनी आपल्या संतती प्राप्तीसाठी म्हणून काहीतरी नियोजन करणं हे आवश्यक आहे. हे कोणत्या प्रकारचं नियोजन केलं पाहिजे त्यांनी?
नेहमी लग्न करताना आपण हेच पाहतो, म्हणजे जोडी जेव्हा जुळवतात, तर लव्ह मॅरेज सोडून द्या, आपण अरेंज मॅरेज जेव्हा जुळवतात तेव्हा स्त्रीकडे खूप बारकाईने बघितलं जातं, पुरुषाकडे बारकाईने बघितलं जातं प्रयत्न हा असतो की या पिढीतनं पुढची येणारी पिढी सुदृढ आणि सक्षम आहे का, ही पिढी आपल्या देशाला, राष्ट्राला पुढे नेऊ शकेल का, म्हणजे आपला वंशज कसा असेल.
बरोबर.
मग हा वंशज छान असण्यासाठी स्त्री स्त्री आणि पुरुष निरोगी असणं आवश्यक आहे. मग हे निरोगी म्हणजे काय, तर स्त्रीच्या दृष्टीने गर्भधारणा होण्यासाठी मासिक पाळी नियमित असणे, स्त्रीचे सर्व व्हायटल ऑर्गन्स नॉर्मल असणे, पुरुषामध्ये बीज क्षमता नीट असणे आणि त्या बीजामध्ये गर्भधारणेची क्षमता असणे, ह्या दोन्ही गोष्टी नॉर्मल असणं आवश्यक आहे. पण हे प्रत्यक्षात चेक कसं करणार हे जर अवघड जातं. मग हे जर नॉर्मल आहे असं गृहीत धरण्यासाठी स्त्री किंवा पुरुषांमध्ये त्यांच्या सवयी आणि इतर गोष्टी बघायला खूप आवश्यक आहे.
बरोबर.
म्हणजे जर एखाद्या मुलाने किंवा मुलीने लग्न करायचं ठरवलंय तर त्यांनी आधी हे विचार केला पाहिजे की आपण आता लग्न करतोय म्हणजे काही नुसतं एकत्र राहण्यासाठी नाही, आपल्याला पुढे संतती हवी आहे आणि ती संतती पुढे आपलं आयुष्य चालवेल असं आपण अपेक्षित धरतो.
बरोबर.
मग हे धरताना पुरुषाने हा विचार केला पाहिजे की समजा आपण बीज हा क्षमता पकडणार आहे तर बीजापर्यंत जाणारे सर्व घटक उत्तम आहेत का? आयुर्वेदाचं म्हणणं आहे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र सप्तधातू सार म्हणजे सक्षम असणं हे पुरुषाचं परफेक्ट असण्याचं लक्षण आहे. स्त्रीमध्ये पण तेच. मग तसं असेल तर ते असण्यासाठी पुरुषांनी निर्व्यसनी असणं, नियमित लाईफस्टाईल बाळगणं, म्हणजे नियमित आपली दिनचर्या जी असते ती नियमित पाळणं हे गरजेचं आहे. तेच नियम स्त्रीलाही लागू होतात.
बरोबर.
आपण पाहतो बदललेली जीवनशैलीमुळे पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये पुरुषत्व, स्त्रीमध्ये स्त्रीत्व राहिलेलं नाही, कमी होत चाललंय. याचं कारणच आहे म्हणजे स्त्री बघितली की स्त्रीमध्ये नाजूकता, सुकुमारता, सहनशीलता हे तीन गुणधर्म असले पाहिजेत, पण ते प्रत्यक्षात दिसत नाहीत.
कमी होत चाललं.
आपण बघतो की नाजूक आणि सुकुमार स्किनची मुलगी आता शोधायला लागतंय. याचं कारण आहे की सकस आहार घेतला जात नाही, आहार उपलब्ध असूनही घेतला जात नाही, वेळेवर घेतला जात नाही, अशा अनेक गोष्टी असतात. शिवाय मानसिक ताण थोडा वाढलाय.
सर, आता तुम्ही जी स्त्रीची तुम्ही सांगितलंय की सकस आणि सुकुमार किंवा नाजूक सुकुमार आणि काही गोष्टीची आम्हाला आवश्यक आहे, तरी आयुर्वेदाच्या दृष्टीने तुम्ही सांगत आहात तेव्हा कोणत्या गोष्टी गोष्टी त्या स्त्रीमध्ये आवश्यक असणं आणि कशा हे तुम्ही आम्हाला सांगू शकता?
नाजूकता आणि सुकुमारता हे गुण बेसिकली अवलंबून आहेत रस, रक्त आणि मांस या तीन धातूंवर. रस म्हणजे पाणी, रक्त, मांस म्हणजे मसल्स. आता हे तिन्ही धातूचं उत्तम असतील तर स्किनचा कलर, कॉम्प्लेक्शन, टेक्स्चर उत्तम असतं.
परफेक्ट.
पण हे तिन्ही उत्तम कधी असेल जर ते धातू एका समान स्थितीमध्ये आहेत तर. पहिला आहे रसधातू. रसधातूबद्दल स्पष्ट सांगितलेलं आहे, चिंत्यानामच्या अतिचिंतनात, अतिचिंता करणाऱ्याचा रसक्षय होतो, म्हणजे अंगातलं पाणी कमी होतं. चिंता का नाहीये? समजा तुम्ही अगदी उदाहरण घ्या की तुम्ही निघालात घरनं आणि आज 3 इंटरव्ह्यू आहेत, सकाळी सगळं आवरायचं आहे, मुलांचं बघायचं आहे, स्वयंपाक करायचा, इथल्या स्टुडिओ सगळं बघायचं आणि घरी मग परत जायचं आहे. या धावपळीमध्ये, गडबडीमध्ये झाशीच्या राणीसारखं सगळीकडे लढायला लागतं. कॉलेजच्या मुलीचं उदाहरण घ्या, अभ्यास करायचा आहे, अभ्यास करून टार्गेट इतकं मोठे की आईने सांगितले नाही नाही मोठी होऊन तू कधी छान व्हायला पाहिजेस. एक एक मार्काचे कॉम्पिटिशन आहे. या सतत चिंता राहते परफॉर्मन्सची, म्हणजे आहे त्यापेक्षा अधिक मिळवण्याची चिंता सतत बाळगत राहते.
बरोबर.
या चिंतेमुळे रसक्षय होतो. थोडक्यात आपण नेहमी पाहतो की भीती वाटली की तोंड कोरडं पडतं.
हो.
हे भीती, चिंता एकच असते.
तोंड कोरडं पडतं, शरीर कोरडं पडतं, मन कोरडं पडतं आणि ह्या कोरडे झालेल्या शरीरामध्ये रसक्षय झाला की पुढच्या धातूंचं पोषण अडकत जातं. जसं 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 पोषण अडकत जाणार तसं तसं रक्त पण कमी होणार. त्यामुळे HB level जर बघितली तर कमी सापडते.
कमी सापडते.
हां, म्हणजे आमच्यात जे लक्षणं सांगितलेत की रक्त कमी आहे म्हणजे काय, पायाला गोळे येतात, कानात आवाज येतात, काही आवाज सहन होत नाही, कोणी जरा खटकन बोललं की राग येतो, इतकं ते तीव्र झाले आता. पूर्वी तसं नव्हतं, आता ते वाढलंय का?
बरोबर.
कारण चिंता वाढली, मग रसाचं रक्ताचं पोषण नाही, मांसधातूचं पोषण नाही, कारण त्याप्रमाणे आपण काही केलेलं नाही, उत्तरोत्तर पोषण बिघडलं. आपण बघतो 4 जिने चढलं की दम लागतो, नाही क्षमता.
बरोबर.
घरात आई म्हणते जरा झाडून काढ, हे कर ते कर, नाही ग मी दमते. आई दमत नाही, आईचं वय जास्त आहे, ही दमते कारण हिला जे पोषण मिळतंय हे ती घेते का न घेते याच्यावर सगळं अवलंबून असतं.
बरोबर.
बदललेल्या जीवनशैलीमुळे ह्या सगळ्या गोष्टी बदलत गेल्यात आणि चिंता आमच्या अतिचिंतनात, अतिचिंता हा त्यातला मूळ सगळ्यांमध्ये आहे.
बरोबर. नक्कीच, कारण तुम्ही जसं म्हणालात की स्त्रियांमध्ये स्त्रीत्व कमी होत चाललंय, तर हा जो मनात निर्माण होणाऱ्या समोरच्या स्त्रीला जो गैरसमज आहे तो दूर व्हावा म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुम्ही आम्हाला सविस्तररित्या सांगा की नेमकं काय आहे ते. सर, आता मुळात म्हणायचं की संतती प्राप्तीसाठी आयुर्वेदामध्ये असे काही आवश्यक घटक सांगितले आहेत, हे घटक नेमके कोणते आहेत?
4 मुख्य घटक आहेत त्यामध्ये. ऋतू क्षेत्रांबू बीजानाम सामग्र्यात अंकुर यथा, म्हणजे ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज हे 4 जर गोष्टी एकत्र आल्या, ही सामग्री एकत्र आली तर अंकुर रुजतो. ऋतू, साधं उदाहरण घ्या, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा, 3 ऋतू आहेत. हेच निसर्गाप्रमाणे आपल्या शरीरात सुद्धा वास करत असतात. जर स्त्रीचा विचार केला तर मासिक पाळीचं चक्र महिनाभर असतं आणि ह्या 3 नुसार ते ऋतू बदलत असतात. रजककाल म्हणजे पाळीचा काळ 4 दिवसांचा, त्याच्यानंतर ऋतुकाल ओव्ह्युलेशन म्हणजे बीज तयार होऊन मॅच्युअर होऊन त्या अंड्यातनं बाहेर पडेपर्यंतचा काळ, आणि ओव्ह्युलेशन नंतर ऋताव्यतीत काल म्हणजे जोपर्यंत पाळी येत नाही, हे 3 काळ. तीनही काळांमध्ये शरीरातला वात, पित्त, कफ हे 3 प्रकारे काम करतात.
बरोबर.
वयोहोरात्री भुक्तानाम असं म्हणले, वय, अहोरात्र आणि भुक्त म्हणजे वय, लहान, तरुण, म्हातारपण, 3 मध्ये 3 वात, पित्त, कफ. तसंच अहोरात्रमध्ये रात्रीमध्ये 3 वेळा, दिवसामध्ये 3 वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळा वात, पित्त, कफ करणार. आणि त्याचनुसार हे 3 ऋतू शरीरामध्ये वास करणार. मग ह्या ऋतूमध्ये पहिल्या रजक कालामध्ये वाताचा वास असतो.
बरोबर.
वातामध्ये गती निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे. गती म्हणजे वात, म्हणजे पाळी येते, गती निर्माण होते, अनावश्यक गोष्टी बाहेर टाकल्या जातात. नंतर पित्ताचं काम सुरू होतं, एक ऊर्जा प्रदान केली जाते, त्या ऊर्जेने बीजाला ताकद मिळते, बीज वाढत वाढत जातं आणि बीज ओव्ह्युलेशन होऊन बरोबर ते अंड्यातनं बाहेर पडतं.
बरोबर.
मग कफाचा काळ सुरू होतो. कफ म्हणजे थंडपणा, तो रुजवतो, बीजाला रुजवतो. आपण पाहतो आत्ता संक्रांतीला भोगीची भाजी खातात का, सगळ्या भाज्या मिळतात ना. पावसाळ्यानंतर आलेला हा थंडाव्याचा काळ, थंडीमध्ये बल मिळतं, ताकद मिळते.
बरोबर.
सो हा जो नंतरचा काळ आहे 14व्या दिवसापासून 28व्या दिवसापर्यंत पाळीपर्यंतचा काळ, या काळात कफ म्हणजे थंड ऋतू काम करतो. मग ही थंडावा मिळाला तर उपयोग आहे, पण आपण जी धावपळ नेहमी करतो त्यातनं सतत एक अतिउष्णता निर्माण होते.
बरोबर.
खाणं पिणं सुद्धा चमचमीत मस्त पाणीपुरी वगैरे छान आवडत आहे सगळ्यांना.
जेवणात घरी सुद्धा खाताना असं खाल्लं जातं की अरे काय अचानक गार अचानक गरम पण पिलं जातं, म्हणजे फ्रीजमधलं पाणी डायरेक्ट काढून पिणं असं सुद्धा सुरू होतं.
बरोबर. म्हणजे हे आपल्या चुका ज्या असतात त्या चुकाच आपल्याला घातक ठरू शकतात.
सॉरी, अगदी.
कशा याबद्दल सविस्तररित्या माहिती करून घेऊया. आपण घेतोय छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण माहिती करून घेत आहोत की संतती प्राप्ती आणि आयुर्वेद याबद्दल. आज आपल्याबरोबर आहेत Dr. Vinesh Nagare. सरांनी ब्रेकवर जाण्यापूर्वी आपल्याला बरीच माहिती करून दिली आहे की संतती प्राप्तीसाठी आवश्यक असे कोणते घटक असतात. अर्थात स्त्री आणि पुरुषांमधील देखील दोघांमधील दोघं प्रयत्न करणार आहेत, त्या दोघांमधील हे आवश्यक असणारे घटक हे कारणीभूत ठरत असतात संतती प्राप्तीसाठी. अधिक माहिती करून घेऊया सरांकडनं. सर, अजून काय सांगाल?
ऋतूनंतर येतो क्षेत्र. क्षेत्र म्हणजे गर्भाशय. गर्भाशयातील अस्तर जितकं ताकदवान तितकं ते रुजून येणारं बीज त्यात छान रुजतं, बरोबर. क्षेत्र कशामुळे बनतं? आमच्याकडे एक नियम सांगितला आहे, मांसात त्वचा षट्च, म्हणजे मांसापासून 6 प्रकारच्या त्वचेची निर्मिती होते. आपण बघतो ही त्वचा बाह्य त्वचा, तसंच आत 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 गेलं तर अंतर्गत त्वचा म्हणजे गर्भाशयाच्या आतलं अस्तर हे मांसापासूनच बनतं आणि ती जी लेअर आहे त्याला एंडोमेट्रियम असं अर्वाचीन शास्त्राप्रमाणे सांगितलं जातं. एंडोमेट्रियम 2 प्रकारे तयार होतं, म्हणजे 2 टप्प्यात तयार होतं. पहिले 14 दिवस प्रॉलिफरेटिव्ह फेज, आपल्या सोप्या भाषेत नांगरणी, आणि नंतरचा असतो सिक्रेटरी फेज, म्हणजे थोडक्यात मशागत. नांगरणी मशागत जर व्यवस्थित झाली असेल तर पीक बहरायला वेळ लागत नाही. हे 2 फेज कसे आपण मगाशीच पाहिलं, पित्ताचं प्राधान्य आणि कफाचं प्राधान्य जर नीट असेल, वेळेवर त्याचं डेव्हलपमेंट झाली असेल, त्याचा जर त्याला सहवास लाभला असेल त्या अस्तराला, तर त्याची जी काही वाढ आहे ती खूप छान प्रकारे होते. पहिल्या फेजमध्ये पित्ताची जर त्याला साथ नीट मिळाली तर त्या एंडोमेट्रियमचं थिकनेस म्हणजे जाडी चांगली होते, साधारणपणे 10 to 11 mm एवढी थिकनेस यायला लागतो. आणि हा जर आला नाही तर बीज वाढून सुद्धा त्यात रुजत नाही, त्याचं ते जे काही वाढ असते पुढे होणारी ती टिकत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण म्हणजे अर्वांची शास्त्रामध्ये सुद्धा अनेक हार्मोन दिले जातात, ओव्ह्युलेशन नंतर काही हार्मोन दिले जातात, पण निसर्गतः जर बीज त्यामध्ये रुजलेलं नसेल तर 1.5 किंवा 2 महिन्यानंतर बीज टिकवून न धरता आल्यामुळे त्याचं अबॉर्शन म्हणजे गर्भपात होऊन जातो.
ओ हो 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 हो.
मग अशा वेळेस क्षेत्राची सक्षमता म्हणजे गर्भाशयाची सक्षमता, गर्भधारण करण्याची क्षमता उत्तम असणे, त्या जमिनीचा कस उत्तम असणे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हे अवलंबून असतं मांस धातूवर. म्हणजे तुमचे मसल जितके स्ट्रॉंग तितका मांसधातू चांगला, तितकं गर्भाशय अतिशय उत्तम राहणार आहे.
खरं तर ह्या सगळ्या गोष्टी देखील महत्त्वाच्या असतात, त्या कधी कधी दुर्लक्षिल्या जातात. म्हणजे फक्त घाई करून आपल्याला संतती हवी आहे ह्याच्यासाठी जी घाई केली जाते तर ती काहीही फळास येत नाही. त्याच्यासाठी असं म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्याच्यासाठी जमीन कसदार असणं, अर्थातच स्त्रीचं गर्भाशय चांगलं असणं हे आवश्यक असतं. अधिक माहिती करून घेऊया. आपण कार्यक्रमाचा पहिला फोन घेतोय. वंदना आपल्याशी बोलतायत अंबरनाथहून. हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार मॅडम.
नमस्कार. बोला.
माझा प्रश्न असा आहे की माझी पाळी आली ना, त्यात रक्ताच्या गाठी पडतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम येऊ शकतो का संततीसाठी?
हां. अच्छा, तुमचं आता वय किती आहे? तुम्ही सांगाल तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आहे?
मला एक मुलगी आहे 5 वर्षाची. माझ्या लग्नाला आता 7 वर्ष झालेत. माझं वय 28 आहे.
ओके, ठीक आहे. म्हणजे तुमच्या दुसऱ्या प्रयत्नासाठी तुम्ही हा प्रश्न विचारलेला आहे डॉक्टरांना.
हो.
ठीक आहे सर, काय सांगू शकता त्यांना?
सगळ्यात महत्त्वाचं, पाळीचा फ्लो जो नीट होतो त्याला वाताची गती अवलंबून असते. आपण सुरुवातीलाच सांगितलं रजककाल. याचा अर्थ असा आहे की वात जर नियमित असेल तर गती नीट आणि फ्लो चांगला. वाताची गती कुंठित झाली म्हणजे थांबली तर कोरडेपणा वाढतो. कोरडेपणा वाढल्यामुळे रक्ताचं पातळपणा कमी होतो आणि त्याच्या गाठी होतात आणि गाठी बाहेर पडतात. याचा अर्थ वाताचा कोरडेपणा वाढला आहे, गर्भाशयाची क्षमता देखील कमी झालेली आहे. रक्त धरून ठेवणं आणि सोडणं, आकुंचन प्रसरण जे असतं गर्भाशयाचं ते बिघडलेलं आहे आणि हे बिघडल्यामुळे गाठी जास्त जात आहेत. सर्वप्रथम त्याचा उपचार करावा लागेल. घरच्या घरी जर तुम्हाला काही करायचं असेल ना तर साधी कोरफड वापरा. कोरफडचा गर रोज एक चमचा, एक चमचा मधाबरोबर घ्या. रोज सकाळी उठल्यावर अनुशापोटी म्हणजे न काही खाता पिता घ्या. असं घेतलं तर एक 2 किंवा 3 महिने की तुमचं पाळीचं अंगावर जाणं नीट व्हायला लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या गर्भधारणेसाठी तुम्हाला मदत होऊ शकेल.
ठीक आहे सर, अजून एक फोन घेऊया का आपण? दीपाली आपल्याशी बोलतात कोल्हापूरहून. हॅलो, नमस्कार.
हॅलो,
नमस्कार, तुमचा प्रश्न विचारा.
मी दीपाली बोलते कोल्हापूरहून.
हां.
माझ्या म्हणजे ॲक्च्युली प्रेग्नन्सी 2 वर्ष झाल्यात लग्नाला आणि प्रेग्नन्सी राहत नाहीये. हां, मग तेव्हा टेस्ट केल्यानंतर असं लक्षात आले की मिस्टरांची जी वीर्यनलिका आहे ती जन्मतःच लहान आहे.
ओके.
मग यासाठी काय आयुर्वेदात उपचार केले जाऊ शकतात का?
ठीक आहे. खरं तर आत्ता जे आपण जाणून घेत आहोत ते स्त्रियांबद्दल जाणून घेत आहोत. कार्यक्रम आपला असाच पुढे चालू राहील तेव्हा आपण पुरुषांबद्दल देखील ही माहिती करून घेऊया. तुम्ही कार्यक्रम असाच बघत राहा, तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच मिळणार आहे. तर स्त्रियांचे तुम्ही दोन घटक सांगितले आहेत की काल आहे, ऋतू आहे, या पुढे काय असतं सर महत्त्वाचं?
ऋतुक्षेत्रानंतर अंबू. अंबू म्हणजे जल, आपण मगाशीच पाहिलं. रस, रसाद रक्तम ततो मांसम अश्रुजः कंडरा शिरा. रसापासून रक्ताचं पोषण होतं, तसंच गर्भाशयाच्या अस्त्राचं पण पोषण होतं. म्हणजे गर्भाशयाच्या अस्त्राचं निर्मिती नाही, गर्भाशया अस्त्राचं पोषण म्हणतोय आपण. पोषणाचं काम हे त्या अंबू म्हणजे जलाचं, पाण्याचं असतं. तसंच काम बीजामधल्या पाण्याचं देखील असतं. म्हणजे अंड असतं, बीजांड, त्याच्यामध्ये बीजाबरोबर पोषण हे पाणी असतंच की नाही. तर हा जलीय धातू, गर्भाशयाच्या अस्त्राला पोषण करणारा जलीय धातू, ह्या दोन्हीही या रसापासून येतात. म्हणजे रसात रक्तम ततो मांसम, मांस धातूला देखील पाण्याचं प्रमाण तोच पुरवतो.
हो.
म्हणजे हे अंबू जितकं नॉर्मल किंवा जितकं चांगलं तेवढं गर्भधारणेला जास्त सोपं जातं. अनेक वेळा आपण पाहतो की वेगांचं धारण केलं जातं, वेगांना धारेत असं आयुर्वेदात म्हणतात. म्हणजे वेगांचं धारण करू नये. तहान, भूक, निद्रा आपण धरून ठेवतो. तहान लागली तरी पटकन पाणी पित नाही.
ठीक आहे, थोड्या वेळाने पिऊ, थोड्या वेळाने पिऊ, असं ढकलत ढकलत जातो. आणि आपण जर दिवसभर नीट पाहिलं तर दिवसभरात पाणी फारसं पिलं गेलेलं नसतं, शरीरात पाणी कमी पडतं, मग ते पुढे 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 त्याचा त्रास होतो.
नसतं.
जसं आपण पाहिलं दुष्काळ 1 वर्ष 2 वर्ष पडला फार त्रास होत नाही, पण पुढे गेला की तो अधिक कठीण कठीण होत जातो, पाणी कपात होते, त्या त्या भागाला पाणी कमी मिळतं.
बरोबर.
तसंच शरीराचं असतं. शरीरातील रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणजे प्रजननाची क्षमता जी असते, जी सिस्टीम असते सगळ्यात शेवटची आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. शुक्रातून शुक्राणू म्हणजे बीज निर्माण करण्याची सिस्टीम सगळ्यात शेवटची. पहिल्यांदाच काही मिळालं तर शेवटच्याला मिळेल काय? तसं होणार नाही.
काहीच नाही.
म्हणजे जलाचं पोषण जर शेवटपर्यंत गेलं नाही तर अंबुधातू कमी राहणार आणि मग नंतर बीज आणि इतर गोष्टींना डेव्हलपमेंटला चान्स कमी मिळणार असा.
बरोबर. हे झाले स्त्रियांच्या घटकांबद्दल. खरं तर पुरुषांचे घटक देखील तितकेच आवश्यक असतात एका संतती निर्माण होण्यासाठी, म्हणून त्याबद्दल जाणून घेऊयाच, पण घेतोय एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माहिती करून घेत आहोत संतती प्राप्ती आणि आयुर्वेद याबद्दल. आज आपल्याबरोबर आहेत Dr. Vinesh Nagare. तुमच्या मनामध्ये जे जे काही प्रश्न असतील तुम्ही नक्की आता सरांना थेट विचारू शकता. यासाठी म्हणून तुम्हाला जो आपला नंबर लागेल तो नंबर मात्र लिहून घ्या. नंबर असा आहे 66803333. मुंबईबाहेरील सगळ्या प्रेक्षकांनी 022 हा STD code लावायचा आहे. सर, खरं तर ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही स्त्रियांना संतती प्राप्तीसाठी आवश्यक असणाऱ्या घटकांबद्दल आम्हाला माहिती करून दिली, तर पुरुषांमध्ये देखील तितकेच आवश्यक असे काही घटक असतात. मगाशी जसं त्यांनी प्रश्न विचारला होता की त्यांच्या पतींच्या जी नलिका